लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप व मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे भेटी जोर धरला आहे आज संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांची भेट घेतली यावेळी महादेव दबडे यांनी संजय काका पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन फटाक्याची आतिषबाजी करत जाहीर सत्कार केला यावेळी भाजप पक्षाचे युवा नेते सुशांत दादा खाडे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे अरुण राजमाने किरण बंडगर बेडग सरपंच उमेश पाटील यांच्यासह भाजप पक्षाचे पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते निवडणुकीला अद्याप रंगत आली नाही समोरचे उमेदवार मैदानात तर येऊ दे असा टोला संजय काका पाटील यांनी विरोधकांना लगावला यावेळी अडीच लाख मताधिक्य मिळेल असा विश्वासही संजय काका पाटील यांनी व्यक्त केला भाजप मित्र पक्ष म्हणून अजयदादा पवार गटाचे मिरज तालुका प्रमुख महादेव दबडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातून संजय काका पाटील यांना मताधिक्य देण्याचे आश्वासन यावेळी दिले आहे मोठ्या प्रमाणामध्ये दहा वर्षामध्ये आपल्याला या जिल्ह्यातले अडचणीचे प्रश्न लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवता आले त्यामध्ये नॅशनल हायवे दळण त्याच्यानंतर आपल्याला रेल्वेचं दुपदरीकरण त्याच्या स्टाफ घेणं त्याचं इलेक्ट्रिफिकेशन करणं आणि इरिगेशनच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी फंड आणून जे अडचणीतले तालुके होते ज्या तालुक्यातून ऊस तोडायला माणसं बाहेर जात होती त्या तालुक्यामध्ये सात आठ ती एम सी पाणी आपल्याला देता येतं त्या योजना सगळ्या दीड वर्षाच्या कालखंडामध्ये जातात निवडणुकीचं एक तंत्र आहे ज्यावेळी लोक निवडणूक हातामध्ये घेतात त्यावेळी फार मोठं मताधिक्य आपल्याला या दृष्टिकोनातून मिळतं या निवडणुकीमध्ये ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपण निश्चितपणानं या ठिकाणी चार जूनला जो निकाल लागलेला आहे तो अतिशय चांगलं मताधिक्य लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतल्यामुळं मोदी साहेबांचं दहा वर्षातलं प्रचंड मोठं काम पार्टीची विश्वासार्हता या सगळ्या बाबींचा विचार करून यामध्ये मोठं मताधिक्य आपल्याला मिळेल याचा विश्वास मला आहे आज असं बोलणं हा शहानपणाचा भाग बोलणार नाही पण मोठं मताधिक्य असा अर्थ ते दोन अडीच लाखाच्या पुढे जाण्याचं निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला ही चित्र स्पष्ट या निमित्तानं होतंय मित्रपक्ष अजित पवार गटाचे तुम्हाला कितपत पक्ष मित्रपक्ष शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल बाकीचे आमचे घटक पक्ष असतील सगळे मनापासून आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्या बरोबर हिरारीनं भाग घेऊन हे मताधिक्य वाढवण्यासाठी प्रयत्न करतात